नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गोकुळ शिरगाव ग्रामपंचायत मीटिंग हॉलमधील निकृष्ट काम उघड, सार्वजनिक निधीचा अपव्यय. गोकुळ शिरगाव ग्रामपंचायत येथील नुकत्याच नूतनीकरण केलेल्या मीटिंग हॉलमध्ये निकृष्ट दर्जाचं काम उघडकीस आलं आहे. त्यातील PVP कामकाज काही दिवसातच ढासळलं असून कामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत ग्रामस्थ व सर्व सदस्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सार्वजनिक निधीचा अपव्यय करून हलगर्जीपणा करण्यात आला असल्याचा आरोपही होत आहे. हॉलमधील सुविधा कमी दर्जाच्या साहित्यामुळे काही प्रमाणात धोकादायकही ठरत असल्यामुळं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तत्पूर्वक चौकशी करून जबाबदार ठेकेदारावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामसभेत करण्यात आली. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यात आलं असून लवकरच चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश देतील अशी माहिती प्रशासनाकडून मिळाली आहे. गावकऱ्यांचा आग्रह आहे की अशा प्रकारचा निष्काळजीपणा भविष्यात होऊ नये यासाठी तांत्रिक तपासणी करून जबाबदारी. कागल येथे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या निपाणीच्या महिलेस अटक. कागल बसस्थानकावर संशयास्पद फिरणाऱ्या निपाणीच्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिच्याकडून 40,000 रुपये किमतीचे सोन्याचे मणिमंगळसूत्र जप्त केलं आहे. ही घटना 30 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. सदरची महिला ही कागल बसस्थानक परिसरात संशयास्पद फिरत होती. नागरिकांनी पाठलाग करून तिला पकडलं व कागल पोलिसांच्या स्वाधीन केलं. तिच्याकडे तुटलेले 4 ग्रॅम वजनाचे मणी मंगळसूत्र सापडलं. याबाबत चौकशी केली असता मालकी हक्काबाबत कोणताही पुरावा तिच्याकडे नव्हता. म्हणून महिला पोलीस अंमलदार शालिनी नवलसिंग मावळे यांनी पोलिसात रात्री उशिरा तक्रार नोंदवली. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. गोकुळ शिरगाव पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणात मोठी कारवाई करत एकूण 1,29,500 किमतीच्या 7 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे गोकुळ शिरगाव व कागल पोलीस ठाण्यातील अनेक गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक रहिवासी अजित मधुकर काटे यांच्या 35,000 किमतीच्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनामुळे पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार गस्त वाढवण्यात आली होती. गस्ती दरम्यान पोलिसांनी गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली. आरोपी मलेशा रावसाहेब येळगुडे, वय 24 वर्ष, राहणार गोकुळ शिरगाव, मूळ राहणार नाईंगलस, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. आरोपी नरसिंह सर्व्हिसिंग सेंटरजवळ येणार आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. तपासणी दरम्यान चोरीस गेलेली मोटरसायकल हस्तगत केली. आरोपी येळगुडे हा सराईत गुन्हेगार आहे. अधिक चौकशीत आरोपीने आणखी 6 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी एकूण 7 मोटरसायकली जप्त केल्या असून त्याची किंमत एकूण 1,29,500 रुपये आहे.
ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक टी. जे. मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली सलीम शेख, संदेश कांबळे, महादेव गुरव, दीपक मोरे, अमर पाटील, विनोद कुंभार, इजाज शेख, दिलीप इदे आणि रितेश कांबळे यांच्या पथकाने केली. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक करत आहेत. कर्णबधीर विद्यार्थ्यांनी साकारल्या गणेश मूर्ती. कागल येथील श्री शाहू छत्रपती अपंग कल्याण संस्था संचलित राजे दिलीपसिंह घाटगे स्मृती निवासी कर्णबधीर विद्यालयात विद्यार्थ्यांनी यावर्षी स्वतःच्या हाताने गणेश मूर्ती साकारल्या. कोणताही साचा न वापरता फक्त बॉम्बे क्लेमच्या साहाय्याने या मूर्ती साकारल्या. मूर्ती तयार करताना विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. आम्ही सर्वसामान्य मुलापेक्षा कमी नाही, हा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावर उमटला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढल्याचं शिक्षकांनी सांगितलं. कलाशिक्षक चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. तर संस्थेच्या मार्गदर्शिका व आधारस्तंभ श्रीमती सुहासिनी देवी घाटगे यांचंही महत्त्वाचं प्रोत्साहन लाभलं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.